अर्थक्रांती जीवन गौरव अभियान अंतर्गत श्री महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंच कोल्हापूर यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडून मंजूर असलेल्या मासिक पेन्शन योजना ही सन्मानानं सन्मानधन म्हणून मिळावी या मागणीसाठी आज गांधी मैदान ते अंबाबाई मंदिर या मार्गावर ज्येष्ठ नागरिक सन्मानवारी काढण्यात आली. अर्थक्रांती जीवन गौरव अभियान अंतर्गत श्री महालक्ष्मी ज्येष्ठ नागरिक जागृती मंच कोल्हापूर यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडून मंजूर असलेल्या मासिक पेन्शन योजना ही सन्मानानं सन्मानधन म्हणून मिळावी या मागणीसाठी आज गांधी मैदान ते अंबाबाई मंदिर या मार्गावर ज्येष्ठ नागरिक सन्मान वारी काढण्यात आली. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या भागातील ज्येष्ठ नागरिकांनी वारकरी संप्रदायातील बंधू भगिनींनी सहभाग घेतला. राज्य प्रशासनाला लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या बनलेल्या सन्मानधन मागणीसाठी श्री अंबाबाई चरणी हजारो स्वाक्षरींच्या सहीचं निवेदन ठेवून देवीला साकडं घालण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांना दर महिना सात हजार रुपये मानधन मिळावं, आमच्या कष्टाला मान द्या, आमच्या जगण्याला आधार द्या अशा आशयाची हजारो पत्रकं सहीसह अंबाबाई चरणी ठेवण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानधनाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ज्येष्ठ नागरिक महिला वारकरी संप्रदाय टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये गांधी मैदान, पद्मराजा हायस्कूल, खरी कॉर्नर या मार्गावरून सन्मानवारी काढण्यात आली. या सन्मानवारीमध्ये रथामधून साक्षात श्री अंबाबाई रूपामध्ये असलेल्या मूर्तीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या सन्मानवारीमध्ये प्रचंड प्रमाणात ज्येष्ठ नागरिक महिला सहभागी झाले होते. अतिशय शिस्तबद्ध झालेल्या या वारीतून योग्य नियोजनाचा आणि योग्य मागणीचा संदेश प्रशासनाला देण्यात आला. वारीतून प्रशासनाला तसंच नियमित वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता ज्येष्ठ नागरिकांनी घेतली. ज्येष्ठ नागरिकांनी वारीला येतानाच आपल्या घरातून खरडा भाकरी पाणी घेऊन आले. लवकरात लवकर या ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही तर राज्यव्यापी ज्येष्ठ नागरिकांचा आंदोलन स्वरूपात निर्णय घेतला जाईल असं मुख्य राज्य समन्वयक जगन्नाथ मोरे पाटील यांनी सांगितलं. एक ज्येष्ठ नागरिक जशा आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवतो त्याचप्रमाणे देशातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिक हा देशासाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. आजपर्यंतच्या वयाच्या पासष्टीपर्यंत देशासाठी दिलेले योगदान हे अत्यंत मोलाचं असून त्यांना सुखसोयी सुविधा देणं हे शासनाचं कर्तव्य असल्याचं मत अर्थक्रांती जीवन गौरव अभियान कोल्हापूर जिल्ह्याचे माहिती आणि प्रसिद्धी प्रमुख संतोष पांचाळ यांनी सांगितलं. या वारीसाठी असंख्य मदतीचे हात पुढे सरसावले होते. कोल्हापूर महानगरपालिका तसंच पोलीस प्रशासन आणि वाहतूक नियंत्रण शाखेनं दिलेल्या महत्त्वाच्या सहकार्याबद्दल तसंच प्रेस मीडिया या सर्वांचं ज्येष्ठ नागरिकांमधून आभार मानण्यात आलं. या सन्मानवारी प्रसंगी गुरुलिंग कुणूरकर, घनश्याम दायमा सोलापूर, रामभाऊ शिंदे लातूर, पी के पाटील, महादेव यादव महाराज, जगन्नाथ मोरे पाटील सांगली, वसंत शेवाळे, आनंदराव वायदंडे, बाबूराव कोळेकर, राणी गायकवाड, संतोष पांचाळ, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, भारती आडूरकर, नाना सावंत, राजेंद्र सुतार यांच्यासह विविध भागातून आलेले वारकरी, ज्येष्ठ नागरिक, महिला उपस्थित होत्या.